मुंबईच्या जीवनवाहिनी झालेल्या मेट्रो 2अ आणि मेट्रो 7 या मार्गिकांवरील गाड्यांच्या वेगानं आता नवा टप्पा गाठलाय. यामुळे मुंबईकरांच्या प्रवासाचा अनुभव आता आणखी सुखकर होणार आहे. सुरुवातीपासूनच मेट्रोने प्रवाशांची मने जिंकली. 21 मिनिटात घाटकोपर ते वर्सोवा हे अंतर कापलं जात आहे, ज्यामुळे दररोज लाखो मुंबईकरांचा वेळ वाचतो. आता नवीन मार्गिकांवरील वेगवाढीमुळे ही सोय आणखी वाढणार आहे. या निमित्तानं वाहतुकीच्या सोयी आणि मेट्रोच्या नव्या प्रकल्पांबाबत जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी अलिशा खेडेकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. मुंबईच्या दहिसर ते अंधेरी आणि गुंदवली मार्गांवरील मेट्रो मार्गिकांचा वेग आता 80 किलोमीटर प्रतितास करण्यात आला आहे. या मार्गिकांवर याआधी मेट्रो गाड्या 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगानं धावत होत्या. मात्र रेल्वे सुरक्षा मुख्य आयुक्त नवी दिल्ली यांच्याकडून मिळालेल्या मंजुरीमुळे आता मेट्रोच्या गतीत मोठी सुधारणा झाली आहे. तर मेट्रो 2अ, ज्याला येलो लाईन म्हणूनही ओळखलं जातं, 18.6 किलोमीटर लांबीची आहे आणि मेट्रो 7 अर्थात रेड लाईन 16.5 किलोमीटर लांबीची आहे. या मार्गिकांवर मेट्रो 2अ 17 आणि मेट्रो 7 वर 13 स्थानकं आहेत. सध्या या मार्गिकांवर दररोज सुमारे 2.5 लाखाहून अधिक प्रवासी प्रवास करतात. मेट्रोच्या या वेगवाढीमुळे प्रवाशांच्या वेळेची बचत होणार असून प्रवास अधिक सुखकर होणार आहे. आता फेऱ्यांमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला आठवत असेल, 2016मध्ये घाटकोपर ते अंधेरी वर्सोवा मेट्रो वनाचा वेग ताशी 65 किलोमीटर पर्यंत वाढवला गेला होता, ज्यामुळे या मार्गावरील प्रवास अधिक सोयीस्कर बनला. मेट्रो व्यवस्थापनासाठी MMRDA ने आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब केला आहे. या प्रकल्पात चालक विरहित गाड्या, अत्याधुनिक सिग्नल लिंक प्रणाली, प्लॅटफॉर्म स्क्रीन दरवाजे आणि नाविन्यपूर्ण तिकीट प्रणालीचा समावेश आहे. हे सर्व मुंबईकरांना सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि जलद सार्वजनिक वाहतूक प्रदान करण्यासाठी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकल्पाबद्दल अभिमान व्यक्त केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की मुंबईकरांसाठी ही नवीन सुविधा म्हणजे महायुती सरकारचं वचन पूर्ण करण्याचं द्योतक आहे. मुंबईत दिवसेंदिवस वाहतूक कोंडी वाढत आहे. मेट्रोच्या वाढलेल्या वेगामुळं ही समस्या काही प्रमाणात सुटेल असा विश्वास आहे. मेट्रो 2अ आणि मेट्रो 7 या मार्गिकांवर सध्या 2.5 लाखाहून अधिक प्रवासी प्रवास करत आहेत. आतापर्यंत या मार्गिकांवर 15 कोटीहून अधिक प्रवाशांनी प्रवास केलाय. मुंबईत मेट्रोचा विस्तार ही फक्त सुरुवात आहे. MMRDAच्या 337 किलोमीटर लांबीच्या प्रकल्पामुळे शहराच्या विविध भागांना जलद गतीनं जोडण्याची सरकारची योजना आहे.
यामुळे मुंबईकरांना वाहतुकीसाठी एक उत्तम पर्याय मिळणार आहे. मुंबईच्या मेट्रो प्रकल्पानं शहराला आधुनिकतेकडे नेलंय आणि भविष्यातील वाहतुकीचं नवं चित्र निर्माण केलंय. तुम्हाला मेट्रोचा हा नवा वेग कसा वाटतो? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. Prahaar Newsline या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.